श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गौरी आवाहनाविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर त्यामध्ये गौरी घरामध्ये कशा घ्याव्यात, गौरी आतमध्ये घेताना काय म्हणावे, गौरीचा हा सण तीन दिवस असतो तर तिन्ही दिवशी काय काय करावे अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर अनेक कुटुंबामध्ये आपल्या रीतिरिवाजाप्रमाणेच गौरी बसवल्या जातात. अखंड सौभाग्यासाठी तसेच सुख, समृद्धी, समाधान आणि कल्याणासाठी ज्येष्ठा गौरी आवाहन हा उत्सव आपल्याकडे साजरा केला जातो. तीन दिवस चालणाऱ्या या उत्सवात पहिल्या दिवशी गौरीचे आगमन, दुसऱ्या दिवशी गौरी पूजन आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन केले जाते. गौरी म्हणजेच पार्वती या भगवान शंकर यांच्या पत्नी आणि विघ्नविनाशक गणपती बाप्पा यांच्या माता आहेत. गौरी हे माता पार्वतीचे दुसरे नाव आहे. भाद्रपद महिन्यात शुद्ध अष्टमीला ज्येष्ठा व कनिष्ठा गौरी आवाहन केले जाते. हा उत्सव तीन दिवस चालतो. महालक्ष्मी ही समृद्धीची देवता असल्याने गौरीची पूजा करतात. एक भगवान विष्णू यांची पत्नी आणि दुसरी भगवान शंकर यांची पत्नी पार्वती. या दोघींनाही लक्ष्मी म्हणून आपण पूजत असतो, पण या दोघींमध्ये देवी पार्वती या ज्येष्ठा गौरी म्हणून ओळखल्या जातात. गौरी ठरलेल्या दिवशी येतात आणि ठरलेल्याच दिवशी जातात. त्यामुळे तीन दिवसाच्या माहेरपणासाठी आलेल्या या गौरीचे माहेरपण अगदी थाटामाटात केलं जातं. म्हणजेच गौरी ही तीन दिवसाची आपल्या घरी पाहुणी असते, ती माहेरवाशीण म्हणून येत असते. त्यामुळे आपण अगदी आनंदाने उत्साहाने गौरीचे आगमन करायचं असतं. तर यंदा ज्येष्ठा गौरी आवाहन मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला आहे. तर या दिवशी गौरी आत घेण्याचा शुभ मुहूर्त हा सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत म्हणजेच संध्याकाळी आठ वाजून दोन मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या वेळेच्या आतमध्येच म्हणजे रात्री आठ वाजून दोन मिनिटाच्या आतमध्येच आपल्याला गौरी या आत घ्यायच्या आहे. ज्येष्ठा गौरी या नक्षत्रप्रधान देवता असल्यामुळे या दिवशी जे नक्षत्र ज्या वेळेपर्यंत आहे त्या वेळेच्या त्या नक्षत्राच्या आतच आपण गौरीचं आवाहन हे करायचं आहे. अनुराधा नक्षत्र हे सूर्योदयापासून रात्री आठ वाजून दोन मिनिटांपर्यंत असणार आहे. तर आपण ज्येष्ठा गौरीचं आवाहन ज्या शुभ मुहूर्तामध्ये अनुराधा नक्षत्र असतं तर त्या वेळेपर्यंतच आपल्याला हे आवाहन करायचं आहे. दुसऱ्या दिवशी दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अष्टमीला पूजन करावे. दिवसभर पूजनाची वेळ आहे.
कारण काही ठिकाणी म्हणजेच विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये सकाळचे पूजन संध्याकाळचे पूजन असतं. संध्याकाळचं पूजन असतं, नैवेद्य संध्याकाळी होतो.
थांब ना पिलू.
काही ठिकाणी सकाळी पूजन होऊन दुपारी नैवेद्य होतो. म्हणून वेळेचं बंधन या दिवशी नाही. दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गौरी पूजन करायचं आहे. तसेच बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजेच नवमीला मूळ नक्षत्रावर गौरीचं विसर्जन होईल. म्हणून मूळ नक्षत्र हे रात्री नऊ वाजून एकावन्न मिनिटापर्यंत आहे. तर दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गौरी विसर्जन त्याच दिवशी त्या वेळेच्या आतमध्ये म्हणजेच रात्री नऊ वाजून एकावन्न मिनिटाच्या आतमध्येच आपल्याला शास्त्रशुद्ध पद्धतीने करायचं आहे. अनुराधा नक्षत्रावर मुहूर्त साधत गौरीची प्रतिष्ठापना केल्यास अधिक मंगलमय ठरते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षात अनुराधा नक्षत्रावर गौरीचे घरोघरी आगमन होते. ज्यांना आपल्या घरी गौरी आवाहन करायचे असते तर त्यांनी या मुहूर्तावर गौरी आणाव्यात. गौरी पूजनाला काही ठिकाणी महालक्ष्मी पूजन असेही म्हणतात. गौरीचे हे पूजन ज्येष्ठ नक्षत्रावर केले जाते म्हणून त्यांना ज्येष्ठा गौरी आवाहन असे म्हणतात. तर गौरी घरात घेण्यापूर्वी आपले अंगण घर स्वच्छ असणं गरजेचं आहे, कारण आपण बाहेरूनच गौरी घरामध्ये आणत असतो. तर या दिवशी घरामध्ये छानशी रांगोळी काढावी, त्यामध्ये लक्ष्मीची पावले काढावीत, कारण आपल्याला गौरीचं छान असं स्वागत करायचं आहे. त्यामुळे छान रांगोळी काढावी. त्याचबरोबर तुळशीसमोर सुद्धा रांगोळी काढावी, लक्ष्मीची पावले काढावीत, कारण या दिवशी तुळशीसुद्धा पूजा केली जाते. तुळशीपासूनच गौरी आपल्या घरामध्ये घेतल्या जातात. त्यानंतर तुळशीपासून आपण घरात ज्या ठिकाणी गौरी ठेवणार आहोत तर तिथपर्यंत रांगोळीने लक्ष्मीचे पावले काढावीत आणि त्यावरती हळदी कुंकू व्हावे किंवा लाल कलरच्या रांगोळीने सुद्धा तुम्ही लक्ष्मीची पावले काढू शकता. त्यानंतर एका परातीमध्ये किंवा सुपामध्ये किंवा पाटीमध्ये धान्य भरून ठेवावे आणि त्यामध्ये लक्ष्मीचे म्हणजेच गौरीचे मुखवटे ठेवावेत. त्यांची दोन बाळे ठेवावीत. दोन्ही मुखवटे त्यांच्यामध्ये छोटीशी गणपतीची मूर्ती किंवा सुपारी ठेवावी. गौरीच्या डोक्यावरती एखादा नवीन ब्लाऊज पीस टाकावा. गौरीला मंगळसूत्र, वस्त्रमाळ घालावी. गणपतीला देखील वस्त्रमाळ घालावी. तसेच त्यांच्या दोन बाळांना सुद्धा वस्त्रमाळ घालावी. दोन गौरी आणि गणपती असे तिघांचे तीन विडे ठेवावेत. दोन विड्यांची पाने प्रत्येकी, त्यावरती खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, नाणं, एक फूल असं ठेवावं. तुळस सुद्धा आपण गौरीजवळच ठेवायची आहे किंवा घराबाहेर अंगणामध्ये तुळशीजा तुळशीजवळ जर जागा असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही नेऊन तर त्या ठिकाणी गौरी तिथेच नेऊन ठेवायच्या असतात. तुळशीजवळच एक पाट ठेवून त्यावर गौरी ठेवल्या जातात. आरतीचं ताट वगैरे केलं जातं. आजूबाजूच्या स्त्रियांना देखील बोलवलं जातं. कोणी पाच सुवासिनी स्त्रिया आल्या तरीही चालतील.
थांब ना पिलू.
त्यानंतर सर्वच घरातल्या स्त्रियांनी व बाहेर बाहेरील आलेल्या स्त्रियांनी गौरीचं पूजन करायचं असतं. काही ठिकाणी केवळ मुखवट्याची पूजा होते तर काही ठिकाणी पूर्ण उभ्या गौरी पूजल्या जातात. कोकणात काही ठिकाणी खुर्चीवर बसलेल्या गौरी असतात किंवा काही ठिकाणी तेरड्याची जी फुलं असतात तर त्यांना देखील काही ठिकाणी गौरी असे संबोधले जाते. तसेच काही ठिकाणी पाच मडक्यांची उतरण करून त्यावर गौरीचे मुखवटे लावून त्या उतरंडीलाच साडी चोळी नेसवतात, दागिने घालतात आणि त्याची पूजा करतात. तर काही ठिकाणी पानवट्यावर जाऊन पाच, सात किंवा अकरा खडे आणून त्याची पूजा करतात. तर भाग बदलला की थोड्याशा पद्धतीही बदलतात, त्यामुळे प्रत्येक ठिकाणची पद्धत ही थोडीफार वेगवेगळी असू शकते. तर आता मी आमच्याकडे ज्या पद्धतीने गौरीचे पूजन केले जाते तर त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे. तुमच्याकडे थोडीफार पद्धत वेगळी असू शकते. तुमच्या परंपरेनुसार जी पद्धत आहे तर त्यानुसार तुम्ही करू शकता. त्यानंतर गौरी आत घेताना कुंकवाचं पाणी एका ताटामध्ये करायचं असतं आणि ते पाणी गौरी आत घेताना तुळशीपासून ते गौरी ज्या ठिकाणी स्थापन करणार आहोत तर त्या ठिकाणापर्यंत हात उमटवले जातात आणि घरातल्या एखाद्या सवाष्ण स्त्रीने या गौरी हातामध्ये घ्यायच्या असतात आणि कोणी एका स्त्रीने कुंकवाची पावले उमटवत उमटवत आत यायचं असतं. गौरी घरात घेताना मात्र घंटानाद करायचा असतो किंवा ताट चमच्याने वाजवत गौरी या घरात आणायच्या असतात आणि आत येताना उंबऱ्यावरती ठेवलेलं धान्याचं मापटं ओलांडून आत यायचं असतं. ज्या स्त्रीने गौराई हातात घेतलेल्या आहे तर त्या स्त्रीने उजव्या पायाने मापटं ओलांडून आतमध्ये यायचं असतं. आमच्याकडे उंबऱ्यावरती एक धान्य भरून माप ठेवलं जातं, तर काही ठिकाणी उंबरट्यावरती एक माप ठेवलं जातं आणि पुढे चार ग्लास भरून सुद्धा ठेवले जातात. तर अशा प्रकारे पाच ठेवले जातात, तर काही ठिकाणी एक सुद्धा ठेवलं जातं. जशी तुमच्याकडे पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. तर हात उमटवणाऱ्या स्त्रीमध्ये आणि गौरी घेतलेल्या स्त्रीमध्ये या दोघींमध्ये एक संवाद होत असतो. गौरी घेतलेल्या स्त्रीने म्हणायचं गौरी आल्या, हात उमटवणाऱ्या स्त्रीने म्हणायचं कशाच्या पावली. त्यानंतर गौरी घेतलेल्या स्त्रीने म्हणायचं धनधान्य, धनसंपदा, पाऊस, लेकरं बाळं, म्हणजे असं म्हणत गौरी आत घेईपर्यंत प्रत्येक वेळी म्हणावं. गौरी आल्या कशाच्या पावली, सुखसमृद्धीच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, शांती गुराढोराच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, सोन्या चांदीच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, हळदी कुंकवाच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, धनधान्याच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, गुराढोरांच्या पावली. असं सगळं म्हणायचं असतं, कारण गौरी घरात येताना सुख, शांती, समृद्धी हे सर्व घेऊन येत असतात. त्यानंतर गौरी आत घेतल्यावरती सगळ्या घरभर फिरवायच्या असतात. आपलं किचन, देवघर सगळीकडे त्या फिरून ज्या ठिकाणी बसवायच्या आहेत त्या ठिकाणी आणून त्या ठेवायच्या असतात.
त्याचबरोबर आलेल्या सर्व स्त्रियांना हळदी कुंकू लावायचं असतं. गौरी आत घेतल्यानंतर सर्वात आधी गणपतीची आरती म्हणायची, त्यानंतर गौरीची आरती म्हणायची. आरती केल्यानंतर सर्व आलेल्या स्त्रियांना प्रसाद वाटावा. त्यानंतर लगेच आपण गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा असतो. पहिल्या दिवशी गौरी आल्यावर त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. तर यामध्ये विशेष करून शेपूची भाजी बनवली जाते. नसेल तर तुम्ही इतर कोणतीही पालेभाजी बनवू शकता. आणि हा नैवेद्य दुसऱ्या दिवशीपर्यंत म्हणजेच जोपर्यंत आपण दुसऱ्या दिवशी ग-, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवत नाही तर तोपर्यंत हा नैवेद्य गौरीजवळ असाच ठेवावा. एकदा का गौरी आत घेतल्या की मग तुम्ही तुमच्या सवडीनुसार गौराईला हवं तसं सजवू शकता. गणपतीच्या मूर्तीजवळ गौरीची स्थापना करावी. शक्यतो माहेरवाशिणीच्या हातूनच गौरीची स्थापना होते. तिला साडी नेसवली जाते, तिला छानसं नटवलं जातं, छान दागिने, फुलांचे हार, नव्या साड्या नेसून गौरीला छान सजवले जाते. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जे काही सजावटीचे साहित्य असतील म्हणजे छान छान छोटे छोटे खेळणी असतील तर तीही तुम्ही गौराईच्या समोर स-, मांडू शकता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्येष्ठा नक्षत्रावर गौरीची पूजा केली जाते. त्यानंतर सकाळी बाराच्या आतमध्ये आरती करायची असते आणि नैवेद्य दाखवायचा असतो. तर दुसऱ्या दिवशी महानैवेद्य केला जातो. काही ठिकाणी पुरणपोळीचा तर काही ठिकाणी पंचपक्वानाचा नैवेद्य केला जातो. त्याचबरोबर आपण केलेल्या फराळाचा सुद्धा नैवेद्य दाखवतात, जसे की बेसन लाडू असतील, करंजी असेल, चकली, शेव, तर अशा प्रकारचा नैवेद्य गौरीला दाखवला जातो. तुम्ही जो कोणता महानैवेद्य केला असेल तर तो केळीच्या पानावरती ठेवून नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर संध्याकाळी आरती केली जाते. त्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन केलं जातं. त्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे पूजा पूजा करावी, आरती करावी. या दिवशी गौराईला साखर भात, शेवयाची खीर किंवा काही ठिकाणी कानोल्याचा नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही दाखवू शकता. आणि त्या दिवशी महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम केला जातो. त्या दिवशी गाठी घेणे म्हणजेच गाठी बांधतात किंवा आमच्याकडे दोरे घेतले जातात असेही म्हणतात. तर त्या सुतामध्ये हळदी कुंकू, रेशीम रेशमी धागा, सुकामेवा, खारीक खोबरे, फुले, झेंडूची पाने, बेलपत्र, तुळशीचे फळ, काशीचे फळ, धोत्र्याचे फूल असे एक एक जिन्नस घालून गाठी बांधतात. तर आमच्याकडे जे दोरे असतात तर ते दोरे जी घरातील लक्ष्मी आहे, सुवासीन स्त्री आहे, तर तिच्या ओटीमध्ये हे दोरे देऊन तर तिची ओटी भरली जाते. तर ते दोरे तिच्या ओटीमध्ये देऊन तिला आणि मग नवऱ्याचं नाव घेऊन ते जे दोरे आहेत किंवा त्या गाठी घेतलेल्या आहेत त्या गौराईच्या डोक्यावरती ठेवल्या जातात. आणि ज्या सुवासिनी स्त्रिया आलेल्या आहेत तर त्यांना साखर भाताचा जो प्रसाद आहे तर तो प्रसाद म्हणून दिला जातो. त्यानंतर संध्याकाळी गौरीची पूजा आरती करून पूजा करण्यामध्ये काही चुका झाल्या तशी क्षमायाचना मागून पुढील वर्षी लवकर येण्याचे आमंत्रण देऊन त्यांचा निरोप घेतला जातो.
तर अशा प्रकारे आमच्याकडे महाराष्ट्रामध्ये गौराईचा सण तीन दिवस साजरा केला जातो. तर आजचा व्हिडिओ इथे संपतोय. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री.